नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> मागीलच व्हिडिओ आपला पाहिला असेल. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला कालच्या व्हिडिओमध्ये की कामगार मंत्री महोदय यांनी जे तारांकित प्रश्न होते सुरक्षा रक्षक मंडळाविषयी त्याचे जे उत्तर आहे तर ते उत्तरं सभागृहामध्ये दिलेत. बरेचसेच आमदार होते, त्यांनी प्रश्न विचारले होते सुरक्षा रक अनुषंगाने. याच्यामध्ये प्रामुख्याने कामगार प्रतिनिधी जे आहेत ते प्रतिनिधी आमदारांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. जे सत्ताधारी आमदार असू देत किंवा विरोधकामधले असू देत, त्यांच्यापर्यंत पोहोचणं जरुरीचं आहे आणि त्यांना तसं ब्रीफ करणं जरुरीचं आहे. आपला जो एखादा मुद्दा आहे, एखादी जी गोष्ट आहे, तारांकित प्रश्न तिथे लागले पाहिजे आणि त्याचं उत्तर हे मंत्री महोदयाकडून आलं पाहिजे. तसे प्रश्न उत्तराचं सुद्धा झालं पाहिजे, लक्षवेधी तशा लागल्या पाहिजेत. तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. सध्या सर्व काही गोष्टी चालूच आहेत, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका, शेवटपर्यंत व्यवस्थित पहा आणि मग आपल्याला समजेल की आपण कशा प्रकारचा हा विषय जो आहे तो घेतला आहे आणि याच्याविषयी काय माहिती आहे. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन जोडला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून आपल्याला यूट्यूबमधून पटकन आपल्याला नोटिफिकेशनमध्येच यूट्यूबच्या व्हिडिओ भेटतील. व्हॉट्सअप आणि फेसबुकची वाट पाहायला लागणार नाही. चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअरसुद्धा करा. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे मित्रांनो, विषय असा आहे की आपल्याला कामगार कल्याणकारी मंडळ सुरक्षा रक्षक मंडळ आहे, त्याच्यामधून आपल्याला काही अशा योजना ज्या आहेत त्या राबवता आल्या पाहिजेत, त्या घेता आल्या पाहिजेत. इन्शुरन्ससारख्या योजना सुरक्षा रक्षक त्यांच्या कुटुंबियांसाठी. आता ह्याच्यामध्ये महाराष्ट्र श्रम कल्याण अधिनियमन एकोणीसशे त्रेपन्नमध्ये ह्याच्यामध्ये आहे की labour welfare fund, labour welfare fund. आता एकोणीसशे त्रेपन्नमध्ये हा कायदा बनलेला आहे, सर्व काही आहे. पण हा आपण आता का घेतोय बरं, <clears throat> हा विषय का घेतला आहे की वेल्फेअर फंडामधून लाखो रुपये आपल्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाला मिळणार, म्हणजे मृत्यूपश्चात त्या कुटुंबाला मृत्यूपश्चात त्या कुटुंबाला त्या वारसाला लाखो रुपये निधी या ह्याच्यामधून <clears throat> दिला जातो किंवा दे दिला जाईल सुद्धा ह्याच्यातून, बरोबर आहे का, जर हे अंमलबजावणी केली तर. तर ह्याच्यामध्ये प्रामुख्याने याची कशी रचना आहे किंवा कशा पद्धतीनं आहे हे जाणून घेऊया. वेल्फेअर फंड हा लेबर वेल्फेअर फंड एकोणीसशे त्रेपन्नमध्ये बनलेला आहे मित्रांनो, आणि त्याच्यानुसार हा फंड जो आहे तो फंड आपल्याला त्या निधीमधून दहा रुपये ते पन्नास रुपयेपर्यंत मासिक निधी मृत्यू सहायता कापला जातो आणि निधी वेगवेगळ्या खात्यात साठवला जातो असं पण आहे त्याच्यामध्ये आहे. मृत्यू प्रमाणपत्र, नातेवाईकाचा दाखला, वारसाचा अर्ज असल्यास मदत दिली जाते <clears throat> असं या कायद्यामध्ये संपूर्णतः आहे. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे आपण येऊया. आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असं आहे की आत्ता आपल्याला ॲक्सिडेंटली इन्शुरन्स जो आहे तो आपला पाच लाखाचा आहे. म्हणजे जर आपला ॲक्सिडेंट झाला आणि मृत्युमुखी जर सुरक्षा रक्षक झाला, येता जाता कुठे त्याचा ॲक्सिडेंट झाला तर मृत्युमुखी झाला तर त्याच्या वारसाला पाच लाख रुपये ही रक्कम दिली जाते. तर मित्रांनो, याच्याबाबतसुद्धा आपण मंडळाला तगादा लावला आहे की बाबा ही सुद्धा जी रक्कम आहे ती रक्कम ह्याची वाढली पाहिजे. कारण सुरक्षा रक्षकाच्या वर्षाला वर्षामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये याचे जे काही शंभर रुपये आहेत ते कट केले जातात. शंभर दोनशे रुपये जे आहेत ते कट केले जातात. पहिले शंभर रुपये होते, आता दोनशे रुपये कट केले जातात ते आपले. आणि त्याच्यानुसार हा तीन लाखाचा होता तिथं आता हा पाच लाखाचा इन्शुरन्स आपल्याला मिळतो. परंतु ॲक्सिडेंटली आहे, नैसर्गिकरित्या मृत्यू झाला किंवा आजारी पडून मृत्यू झाला किंवा दुर्दैव कशाही यानं मृत्यू झाला, ही खेदजनकच बाब आहे. परंतु त्या पश्चात त्या कुटुंबाला आपल्या मंडळाकडून काय मदत आपण आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत देण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु तेवढी जी रक्कम आहे तेवढी रक्कम आपल्यापर्यंत येत नाही. सुरक्षा रक्षक ती रक्कम जी आहेत ती रक्कम त्या आपल्या संस्थेमार्फत ती येत नाही. बहुधा सुरक्षा रक्षक फार कमी प्रमाणामध्ये येते आणि मग तुटपुंजी मदत करणं हेही आपल्याला कसं तर लाजिरवाणे सगळ्या काही गोष्टी होतात. परंतु आपल्या परीनं जेवढं होतं तेवढं आपण प्रयत्न हे नक्की करत असतो, पण ते फार थोडीफार मदत असते. पण विचार करा मित्रांनो, विचार करा, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षक आहेत किती? बावीस हजार सुरक्षा रक्षक. विचार करा, त्या बावीस हजार सुरक्षा रक्षकानं ज्या महिन्यामध्ये ज्या महिन्यामध्ये एखादा सुरक्षा रक्षक मृत्युमुखी जर झाला असेल तर त्या कुटुंबाला देण्याकरता त्या महिन्यामध्ये ज्या सुरक्षा रक्षकांचे पगार निघाले जातात त्या पगारातून पन्नास रुपये प्रत्येकाचे जर कट केले, पन्नास रुपये जर प्रत्येकाचे घेतले या वेलफेअर फंडामध्ये तर बावीस हजाराच्या मित्रांनो अकरा लाख रुपये जमा होतात त्याच्यामध्ये. किती? अकरा लाख आपल्या त्या जमा रक्कम त्या महिन्याला त्या सर्व आपल्या ज्या पगारातून आहे ती रक्कम जमा होते. आणि त्याच्यामध्ये मग सुरक्षा रक्षक मंडळाने सुद्धा ॲडिशनल करून ती एक मोठी जी रक्कम होईल ती रक्कम त्या कुटुंबाला जर दिली तर त्या कुटुंबाला किती मोठा आधार मिळेल मित्रांनो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आत्ताच आपण अनुकंप तत्वावरती पाहत असाल मित्रांनो की शासनानं निर्बंध घातलेत, मग त्या कुटुंबानं करायचं काय?
हा एक आपण प्रयत्न, हा एक गोष्ट आपण करून पाहूया. आता याच्यामध्ये काही सुरक्षा रक्षक म्हणतील, हे ते मंडळानं पैसे कट केल्यानंतर त्याच्यामध्ये मग ते मंडळामध्ये असं तसं, बिलकुल नाही. मंडळामध्ये जो काही आता आपण पगार असतो किंवा इतर जे काही डिडक्शन आहे त्याच्यामध्ये ते एक रुपया जर इकडे गेला तर ते एक रुपयासुद्धा मित्रांनो तसाच्या तसाच त्या खात्यामध्ये त्या डिपार्टमेंटमध्ये तसाच राहतो. त्याला कोणीही हात लावू शकत नाही, कोणीही काढू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल कसं, एक उदाहरण देतो तुम्हाला, एक उदाहरण देतो. आपण गृहनिर्माण संस्था, गृहनिर्माण संस्था म्हणजे आपल्या सोसायटी. आता बरेच सुरक्षा रक्षक सोसायटी, हाऊसिंग सोसायटीमध्ये राहत आहेत, तिथं ते पदभारसुद्धा सांभाळत आहेत. ट्रेजरीचे म्हणजे खजिनदाराचे असले, अध्यक्ष असले, सेक्रेटरी असले, मग त्या ठिकाणी एक अकाउंट ओपन केलं जातं आणि त्याच्यामधून तो व्यवहार जो काय आहे तो सर्व काही चालवला जातो. तो व्यवहार चालवण्याकरता अकाउंटमध्ये आपण जर चेक कोणाला दिला तर कमीत कमी तीनपैकी दोन तर सह्या त्या चेकवरती लागतात आणि तो चेक वटला जातो, अन्यथा तो चेक वटला जात नाही. परंतु त्याचीसुद्धा अशी प्रोसेस आहे की तसा ठराव घेतला जातो आणि मग तो बँकेमध्ये केला जातो आणि गृहनिर्माण संस्था ज्या ठिकाणी आहे तर त्यांनासुद्धा तो सुपूर्द केला जातो. सर्व काही ऑडिट रिपोर्ट वगैरे हे अशा पद्धतीने असतं. पण याच गृहनिर्माण संस्थेमध्ये जी काही रक्कम जमा होते त्या रकमेतून सेव जी बचत आहे ती बचत करावी लागते, जेणेकरून येता येत्या काळामध्ये, पुढील काळामध्ये काही मोठं जर काम निघालं तर त्या मोठ्या कामाकरता ती रक्कम उपयोगात येते. त्याला म्हणतात सिंकिंग फंड. काय म्हणतात त्याला? Sinking fund. आणि सिंकिंग फंड असा आहे मित्रांनो, सिंकिंग फंड असा आहे, तुम्ही एक वेळ जर तो सिंकिंग फंड चालू केला आणि तुम्हाला वाटलं की मध्यंतरी मध्येच तर तुम्हाला काढायचं आहे आणि दोघांनी सही करून पाठवली किंवा तिघांच्या सह्या जर झाल्या तरीसुद्धा तो दिला जात नाही, त्या गृहनिर्माण संस्था सोसायटीला मिळत नाही. त्याचं कारण का? त्याचं कारणच असं आहे की ते गृहनिर्माण संस्थेमध्ये गृहनिर्माण संस्थेमध्ये त्याची तरतूद केलेली आहे, तसा ॲक्ट आहे की सिंकिंग फंड. हा जो सिंकिंग फंड म्हटलं आहे ना तो कशालाही वापरता येत नाही. ज्यावेळेस तुम्ही मोठं काम जे असेल ते मोठं काम ज्यावेळेस लागतं त्याच वेळेस तो त्याचा वापर केला जातो, अन्यथा कोणत्या दुसऱ्या गोष्टीसाठी वापर करता येत नाही. तसंच मित्रांनो या सगळ्या काही निधी किंवा ह्या सगळ्या काही गोष्टी अशा असतात की त्याला कोणी हात नाही घालू शकत, म्हणूनच अशा निधी जमा झाला पाहिजे. विचार करा मित्रांनो, थोडासा विचार करा की आपल्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाला एखादी जर रक्कम अशी मिळत असेल तर विचार करा, ही रक्कम जर मिळाली तर त्या कुटुंबाला एक मोठा आधार जो आहे तो आधार या माध्यमातून लाभेल. शासन तर आपल्याकडे काही लक्ष देत नाही, परंतु आपणच या सगळ्या काही गोष्टी जर प्रामुख्याने पुढाकार घेऊन जर केल्या, त्यामध्ये मी तसं पाहायला गेलं तर संघटना प्रतिनिधींसुद्धा म्हणजे आता ह्याच्यामध्ये जर वाचलं कर्मचाऱ्याकडून रक्कम म्हणजे भरपूरसे स्वइच्छा देणगीसुद्धा असते, काही देणगीदार पण असतात, जसे आपल्या संस्थेला देणगी देतात, स्वयंता होऊन असे करतात, अशा सुद्धा काही गोष्टी आहेत मित्रांनो. परंतु आपलं सुरक्षा रक्षक मंडळ आहे, कल्याणकारी योजना लाभवणारं मंडळ आहे आणि ह्या मंडळामध्ये या सगळ्या काही गोष्टी होऊ शकतात, करू शकतात. मी एक वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुद्धा या बाबतीमध्ये चर्चा केली, संघटना प्रतिनिधी आहेत तर त्यांच्यासुद्धामध्ये चर्चा झाली आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्या समवेतसुद्धा या संघटनेची बैठक आयोजित झाली होती आणि या बैठकीमध्ये बरेचसे सुरक्षा रक्षकांचे प्रश्न. आता तुम्ही सर्वजण म्हणत असाल की साहेब ते खाकी गणवेश खाकी गणवेशाचं बिलकुल नाही, संघटनाच वेगळी आहे मित्रांनो आणि इथे येणारे जे पदाधिकारी ते वेगळेच आहेत. हा विषयसुद्धा तिथे निघाला, हा विषयसुद्धा तिथेच निघालेला आहे. हा विषय असो, आपले अन्य काही विषय आहेत ते सुद्धा त्या संघटनेच्या ज्या बैठकीमध्ये त्या बैठकीमध्ये विषय झाले. येत्या काळामध्ये तसे सूचित तुम्हाला कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी केलेलंच आहे. <clears throat> येत्या काळामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाला भविष्यामधला जो काय वेध आहे, भविष्याची वाटचाल जी आहे ती कशा पद्धतीने करायची आहे, कशा पद्धतीने भविष्य सुधारलं पाहिजे, आरोग्याविषयी कसं आपण जागृत राहिलं पाहिजे, आरोग्य आपलं सुधारलं पाहिजे, सुरक्षा रक्षकाचं त्याच्या कुटुंबाचं, याकरता काही योजना कशा राबवता येतील, सुरक्षा रक्षक ज्यावेळेस रिटायरमेंट होईल त्याच्यानंतर काय योजना त्याला राबवता येतील, अशा असंख्य अशा ह्या काय चर्चा ह्या बैठकीमध्ये होत असतात आणि बैठकीमध्ये होतात. त्यातलाच हा एक भाग आहे मित्रांनो. आणि तशा अधिकाऱ्यांची सुद्धा चर्चा केल्यानंतर जरूर ही सुरक्षा रक्षक मंडळ असं काही राबवू शकतं, परंतु आपण होऊन पुढाकार घेतला पाहिजे, संघटना प्रतिनिधींनी पुढं आलं पाहिजे आणि ह्या काही योजना जशा आहेत या योजना राबवल्या पाहिजेत मित्रांनो. येत्या काळामध्ये जर अशा योजना राबवल्या तर भरपूरसा त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाला आधार, त्यांच्या मुलांचा शिक्षणासाठी जो खर्च लागणार आहे पूर्णतः होणारच नाही मित्रांनो, परंतु ती जी रक्कम असेल ती रक्कम त्यांच्यासाठी खूप मोठा आधार आहे आणि तो आधार जर आपण सर्वांनी मिळून केला तर खूप छान आहे ते. म्हणूनच मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तसं पर्सनल व्हॉट्सअपवरती मला मेसेजसुद्धा करतात नेहमी आपले सुरक्षा रक्षक व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हणतात की साहेब खूप छान आहे, तुम्ही खूप वेगळे विषय घेऊन येता आणि मनाला आम्हाला भावतं हे सगळ्या काही विषय आणि असं घडलं पाहिजे, असं झालं पाहिजे, पर्सनली मेसेज करतात मित्रांनो. भरपूरसे असे आपले सुरक्षा रक्षक आहेत, <clears throat> नवी मुंबईमधले सुरक्षा रक्षक, आपले महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षक <clears throat> याच्यामध्ये मेसेज करत असतात, प्रामुख्याने व्हॉट्सअपवरती या मेसेज येतात आणि त्यांच्या काय सूचना असतात त्या सूचनासुद्धा त्याच्यामध्ये ते ठेवत असतात. त्या सूचनाचा मी नक्कीच आदर करत असतो मित्रांनो आणि त्यांनासुद्धा त्याच्याविषयी माझ्याकडे जर माहिती असेल तर माहिती नक्कीच देतो मित्रांनो. चला तर जाऊया, आपला हा विषय तुम्हाला समजलाच असेल संपूर्णतः. या विषयाच्या अनुषंगाने <clears throat> चर्चासत्रामधले अजून विषय जे आहेत ते विषय पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच घेऊया.
त्याच्याविषयीसुद्धा माहिती घेऊया आणि तशा योजना <clears throat> आपण राबवू शकतो का, तशा योजना मंडळ राबवू शकतं का, ह्या सगळ्या काही गोष्टी करूया. राबवू शकतं. सुरक्षा रक्षकांची मानसिकता तशी झाली पाहिजे तर नक्कीच त्या योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातील. आणि का नाही राबवणार मित्रांनो, फार चांगल्या योजना आहेत अशा. ह्या अशा योजना जर राबवल्या तर चांगलंच होईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.